आसगावातील आगरवाडेकर कुटुंबाला गुंडगिरीचा वापर करून दिवसाढवळ्या बेघर करण्याचा प्रयत्न झाला. पिता-पुत्राचं अपहरण नाट्य घडलं. हे प्रकरण गोव्यात बावीस जूनपासून इतकं गाजलं की गुन्हेगारांना लवकरात लवकर शोधून कडक शिक्षा झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया गोव्याच्या कानाकोपऱ्यातून उमटू लागली. लोकांचा दबाव वाढल्यानंतर पोलिसांनी बिल्डर अर्शद ख्वाजा आणि अन्य एकाला लगेच अटक केली. मात्र ही अटक करताना पोलिसांनी कायद्याचं पालन केलं नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर म्हापशाच्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी दोन जुलै रोजी ख्वाजाला सशर्त जामिनावर मुक्त केलं. आता न्यायालयात police नेमकं कुठं कमी पडले, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. आसगावातील आगरवाडेकर यांच्या मालमत्तेचा प्रश्न निराळा आहे, पण ज्या पद्धतीनं आगरवाडेकर यांचं घर पाडण्यात आलं ती पद्धत असंविधानिक होती, इतकं मात्र नक्की. घटनेनंतर प्रनिशा आगरवाडेकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तेवीस जून रोजी अर्शद ख्वाजा आणि अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी ख्वाजाला अटकही करण्यात आली. पण ही अटक करताना फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एक्केचाळीस अ या कायद्यानुसार झाली नसल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आलं. मुळात केवळ एखाद्याच्या तक्रारीवरून लगेच दुसऱ्या व्यक्तीला अटक करता येत नाही, नाहीतर दुसऱ्या व्यक्तीवर नाहक अन्याय होऊ शकतो. म्हणूनच सर्वोच्च न्यायालयानं काही नियम लावले आहेत. त्यानुसार तक्रारीची शहानिशा करून नंतर संबंधित व्यक्तीला चौकशीसाठी समन्स बजावणं बंधनकारक आहे. समन्सला उत्तर न दिल्यास त्याला अटक करता येऊ शकते. जर गुन्हा अत्यंत गंभीर असेल तर स्टेशन डायरीत त्याचं कारण स्पष्ट करून न्यायालयाच्या संमतीनं संबंधिताला तातडीनं अटक करता येते. पण त्यासाठी डायरीत एक्केचाळीस अ या कायद्याचं पालन करण्यात कोणत्या अडचणी होत्या ते पोलिसांनी सविस्तर नोंद करणं आणि नंतर न्यायालयासमोर ते सादर करणं गरजेचं आहे. हीच प्रक्रिया अर्शद ख्वाजा यांना अटक करताना झालेली नव्हती. याचा फायदा ख्वाजाच्या वकिलांनी घेतला. हा मुद्दा न्यायालयासमोर मांडल्यानंतर पोलिसांच्या वकिलांची बाजू लटकी पडली. पोलिसांनीच कायद्याचं पालन केलं नसल्यानं ख्वाजा हाच मुख्य सूत्रधार असल्याचा त्यांचा दावाही ग्राह्य कसा धरणार? शेवटी न्यायालयानं त्याला सशर्त जामीन दिला. मनुष्याचं स्वातंत्र्य त्याचा जन्मसिद्ध हक्क आहे असं भारतीय राज्यघटनेसह संयुक्त राष्ट्रांनी मान्य केलंय. हा जन्मसिद्ध हक्क हिरावून घेत एखाद्याला तुरुंगात डांबलं जाऊ शकत नाही. एखाद्या गुन्ह्यात संशयिताला तुरुंगात ठेवण्याची आवश्यकता असल्यास फौजदारी प्रक्रिया संहितेच्या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एक्केचाळीस अ या कायद्याचं पालन करणं पोलिसांसाठी बंधनकारक आहे. हे पालन पोलिसांनी केलं नसल्यानं ख्वाजा यांना सशर्त जामिनावर मुक्त करण्यात येत आहे असं सांगत न्यायालयानं त्याला कोठडीतून मुक्त केलं. हा निवाडा पाहता पोलिसांची बाजू न्यायालयात लटकी पडल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळं पोलिसांना अटकेची ही प्रक्रिया माहिती नव्हती का, की माहिती असूनही त्यांनी ही प्रक्रिया केली नाही, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.